गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथील भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यात मोठा जनसंपर्क असलेले या कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांचा पंढरपूर शहर तालुक्यातही मोठा जनसंपर्क असल्याचं दिसून आलं आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील विविध विधायक उपक्रमात देखील त्यांचा मोठा सहभाग राहिलाय. पंढरपुरातच ते वास्तव्यास असल्यानं या भागातील प्रश्नांची जाण असलेले नेतृत्व अशी त्यांची ओळख निर्माण करण्यात ते यशस्वी झालेत. आता आगामी गौरी गणपती सणानिमित्त अनिलदादा सावंत मित्रमंडळाकडून विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं असून पंढरपूर शहरात विविध भागात गणेशोत्सवानिमित्त दोन हजार कुटुंबांना मोफत गणेश मूर्ती भेट देण्यात येणार आहेत, तर पन्नास हजार आरती संग्रह तसेच दोनशे फलकही वितरित करण्यात येणार आहेत. तर व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांनी आतापर्यंत राबवलेले विधायक उपक्रम व सामाजिक कार्याची माहिती देणाऱ्या पन्नास हजार परिचय पुस्तिकांचे वाटप करण्यात येणार आहे. शिवसेनेचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी बागल, पंढरपूर शहर प्रमुख विश्वजित भोसले, संभाजी ब्रिगेडचे शहर अध्यक्ष सावंत स्वागत कदम, माऊली गांडुळे, अमोल अटकळे, श्याम गोगावसर, समाधान जाधव, गुरु ठिगळे, कृष्णदेव लोंढे, बंडू जाधव, तानाजी चव्हाण, देवकर गुरुजी, सुभाष साळुंखे, गणेश घोडके आदींच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे.